हिंदुस्तान से तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणारे भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मोदीजींची पहिली पाच वर्ष त्या टप्प्यावरती जे बोलायचे ते दोन हजार एकोणीस साली बोलून गेलोय पण मोदीजी मी आपल्याला खरोखर धन्यवाद देतो की आपण होतात म्हणून ते राम मंदिर होऊ शकलं आमच्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहे पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष कितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा दुसरा विषय मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा तिसरी गोष्ट समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही मला माहिती नाही स्मारक कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे किल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीच ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी आमच्या मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे तो लवकरात लवकर व्हावा